नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण घेऊन आलो. तर महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूयात लाडकी बहिणीचा महत्त्वपूर्ण असा अपडेट. लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता होता, मे महिन्याचा हप्ता होता, तो वितरित झालेला नव्हता. परंतु आता ज्या काही महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आदितीताई तटकरे यांनी एका ट्विटच्या माध्यमातून 4 तारखेला सांगितलं होतं की जो काही बहिणींचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आपण लवकरच वितरित करू. तर लगेच 5 तारखेपासून जो काही हप्ता आहे, जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर येथे बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये, काहींच्या खात्यामध्ये 1500चा हप्ता आलाय, तर काहींच्या खात्यामध्ये 1500 1500 असे 3000 रुपये जमा झालेले आहेत. तर तुमच्या खात्यामध्ये असे किती जमा झालेले आहेत? तुम्हाला 1500 आले आहेत की 3000 रुपयाचा हप्ता आलाय? तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तर मंडळी, ज्यांच्या खात्यामध्ये जर पैसे आले नसतील तर त्यांनी थोडी प्रतीक्षा करायची. 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेपर्यंत वेट करायचे. त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जो काही अनुदान आहे, जे काही पैसे आहेत, मे महिन्याचा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. तर त्यांनी थोडी प्रतीक्षा पाहायची. एक महिना झाला तरी महिलांच्या खात्यामध्ये जो काही हप्ता होता, मे महिन्याचा हप्ता होता, तो वितरित झाला नव्हता. परंतु लगेच जूनच्या स्टार्टिंगला जो काही हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये जो काही हप्ता वितरित होणारच आहे. तर त्यासाठी त्या महिलांनी थोडी प्रतीक्षा करायची आणि जो काही 11वा हप्ता आहे त्याचा लाभ घ्यायचा आहे. जर इतर कोणाचा बँकेचा काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी लवकरात लवकर 10 तारखेच्या अगोदर बँकेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत आणि 11व्या हप्त्यासाठी पात्र व्हायचे. परंतु जो काही 12वा हप्ता आहे तर काही महिलांच्या खात्यामध्ये 1500 आलाय, तर काहींच्या 3000 रुपये म्हणजे 1500 1500 असे 2 हप्ते आलेले आहेत. तर त्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत अजून 1500 पडतील याचे काही अजून अपडेट आलेले नाही. तर अपडेट आल्यानंतर तुम्हाला नक्कीच आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. नवीन काही अपडेट असेल, लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, त्यांचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर मंडळी, जो काही लाडकी बहिणीचा महत्त्वपूर्ण असा अपडेट तुम्ही पाहिला असेल की जे काही पैसे पडायला सुरुवात झालेले, मे महिन्याचा हप्ता पडायला झाले, याचा अपडेट तुम्ही पाहिलाच असेल. तर अशाच प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.